Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेली अंडी. तुम्ही अंड्याचे सर्वच प्रकार ट्राय केले असतील, पण हा प्रकार तुम्ही नक्की बनवून बघा. तर चला बघूया. एका भांड्यामध्ये आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे, लसूण टाकायचा आहे, अद्रक टाकायचं आहे, एक हिरवी मिरची टाकायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे आपण वाटणासाठी बनवत आहोत. मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला दालचिनी, मिरे, लवंगा आणि तेजपत्ता टाकायचा आहे आणि पुन्हा छान भाजून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, घरगुती लाल मसाला आणि मिरची पावडर टाकायची आहे आणि पुन्हा हे छान आपण भाजून घेणार आहोत. हे मस्त आता भाजून झालं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे छान आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला वाटायचं आहे. त्याच भांड्यामध्ये पुन्हा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. मी मोठ्या साईजचे दोन कांदे घेतले आहेत आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा शिजेपर्यंत आपण अंडी भरून घेणार आहोत. आता आपल्याला अशा प्रकारे अंडी कापून घ्यायची आहेत आणि ही अंडी आपल्याला हलक्या हाताने कापायची आहेत. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे कापली आहेत. मग त्याच्यामध्ये तयार केलेले वाटण भरायचं आहे, ते सुद्धा हलक्या हाताने. मस्त आपल्याला वाटण भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं हलक्या हाताने भरते आहे वाटण. असेच सर्व अंडी आपल्याला भरून घ्यायची आहेत.
मस्त आपले अंडी भरून झाली आहेत. आता आपला कांदासुद्धा शिजून झाला आहे. मग त्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत, घरगुती लाल मसाला टाकणार आहोत आणि मिरची पावडर टाकणार आहोत. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्तच कलर आला आहे भाजीला. त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. पुन्हा छान हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपलं जे वाटण उरलं होतं ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे छान ग्रेव्ही तयार होईल. पुन्हा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त तेल सुटलं आहे ग्रेव्हीला. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. पुन्हा हे छान आपल्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त उकळी आली आहे. आता आपल्याला त्याच्यात जी अंडी भरली होती ती टाकायची आहेत. आता आपण हे मिक्स करणार आहोत, तेही हलक्या हाताने. तुम्ही बघू शकता जबरदस्त दिसते आहे. छान मिक्स करायचं आहे आपल्याला हलक्या हाताने, नाहीतर अंडी तुटण्याची शक्यता असते. मस्त आपलं मिक्स करून झालं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त भाजी झाली आहे. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते आणि दिसते जशी भारी तशी खायला पण खूप चविष्ट अशी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.